जो मराठ्याला त्याचा जो GR काढलेला आहे हैदराबाद गॅझेटियरचा, तो आम्हाला कोणालाही OBC समाजाला मंजूर नाही, कारण त्याच्यामध्ये OBC समाजाचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. OBC समाज कुणबी, तेली आणि माळी हे OBC समाजातले प्रमुख घटक आहे आणि कुणब्यातून ते आरक्षण मागत आहे, त्यासाठी आमचा विरोध आहे. आमचा विरोध मराठा समाजाला नाही, त्यांना पण आरक्षण द्या, पण आमच्यातून देऊ नका, एवढंच आमची एक इथे मागणी आहे. आणि जो झालेला GR आहे तो ताबडतोब रद्द करावा ही विनंती आम्ही सरकारला करत आहे. आणि जर सरकारने हे रद्द केलं नाही किंवा याच्या बाबतीत काही पावलं उचलले नाही तर अख्खा महाराष्ट्र पेटला जाईल, याची पण नोंद सरकारने घ्यावी. ठीक आहे, थोडक्यात.
सर्वांना माझा जय OBC. आणि आज आम्ही इथे पत्रकार परिषद या विषयासाठी घेतो आहे की 10 ऑक्टोबर 2000 सकाळी 11 वाजता यशवंत स्टेडियम ते संविधान चौक इथे OBC महामोर्चा निघणार आहे. तो शासनाने जे OBC समाजाची केली आहे त्या संदर्भात तो त्याच्या विरोधार्थ हा मोर्चा आहे. वेळोवेळी काढलेले GR आणि समाजाची दिशाभूल करणे ह्याच्या विरोधात हा मोर्चा आहे. आणि आम्ही तळागाळातून अख्ख्या महाराष्ट्रात ठिकठिकाणी याविषयी जागरूकता निर्माण करते आहे आणि आमच्या प्रमुख मागण्या त्यासोबत या राहणारच आहे. त्याशिवाय OBC समाजाला न्यायच नाही मिळू शकणार की आम्ही 50%च्या वर असून आमची जातनिहाय जनगणना केली नाहीये. जिसकी जितनी उसकी उतनी भागीदारी हाच आमचा मेन न्यायदायी अजेंडा शासनाने करावं. GR चा गेम करूच नाही आमच्याशी.
चला या इकडे आलं.
दादा, तुमचा नंबर द्याल मला.
हा, मी देतो. या या इकडे या, बाईट घ्यायची आहे पकडू.
या शहाणेजी, या काकडेजी कुठे आहे?
चालेल या. सगळे.
सकल OBC कृती समितीतर्फे येत्या 10 ऑक्टोबरला मोर्चा काढण्यात येणार आहे. काय मागण्या आहेत तुमच्या?
हा OBC समाजाचा 10 तारखेला महामोर्चा आणि आमच्या सकल कुणबी समाजाच्या वतीने सर्व विदर्भातील महाराष्ट्रातील समाजाच्या वतीने त्या मोर्चाला आमचा पाठिंबा आहे.
त्या मोर्चाच्या माध्यमातून आमची पहिली मागणी, शासनाने जो 2 सप्टेंबरचा जी अधिसूचना म्हणून GR काढलेला आहे तो GR OBC साठी घातक.
आणि त्या GRच्या माध्यमातून कुणबी प्रमाणपत्र देऊन मराठ्यांचं ओबीसीकरण करणे या बाबीला आमचा विरोध आहे. तो GR शासनाने रद्द करावा या मुख्य मागणीसाठी आमचा हा 10 ऑक्टोबरचा मोर्चा.
मराठे म्हणतात की आम्ही अगोदर कुणबीच होतो, असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, ते काय होते, ते वंशावळीच्या दाखल्याच्या अनुषंगाने जर असेल किंवा एखादा मराठा वंशावळीच्या दाखल्यामध्ये जर त्याचा कुणबी उल्लेख होत असेल तर त्या मराठ्यांना त्यांनी द्यावं वंशावळीच्या दाखल्याप्रमाणे. पण सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देऊन त्यांचं ओबीसीकरण करणे या गोष्टीला आमचा विरोध.
मराठ्यांना दिलेले आरक्षण कितपत योग्य आहे? महाराष्ट्र सरकार काय ओबीसी समाजासोबत खेळ करत आहे का?
निश्चितच करतोय. मला सांगा की याच्या अगोदर मराठ्यांना 16% आरक्षण स्टेट गव्हर्नमेंटनी दिलेलं आहे ना. 16च्या ऐवजी त्यांनी 10%वर आणलं. मग ते शासन गेल्यानंतर ते आरक्षण रद्द झालं. त्यांच्यासाठी सारथी संस्था दिलेली आहे, महामंडळ दिलेलं आहे, त्याचा वापर मराठ्यांनी करावा. आणि त्यांना मराठ्यांना जर आरक्षण द्यायचं आहे तर EWS मध्ये जशा पद्धतीने केंद्र शासनाने 10%चं EWS दिलं आहे त्याच पद्धतीने केंद्र सरकारने यांना ती टक्केवारी वाढवून 50च्या वरची टक्केवारी वाढवून मराठ्यांना आरक्षण द्यावं यात आमचा विरोध.
महाराष्ट्रातील समाजाला काय आव्हान करणार?
महाराष्ट्राच्या ओबीसी समाजाला आम्ही हे आवाहन करू की 10 तारखेच्या मोर्चामध्ये जास्तीत जास्त संख्येने आपण सहभाग घ्यावा. आज ओबीसीच्या अस्तित्वाची लढाई आहे आणि त्या लढाईमध्ये सर्व ओबीसी बांधवांनी उतरावं हे आम्ही आवाहन करतो.
मला झालं ना?
या काकडे.